नांदेडच्या किनवट तालुक्यातील इस्लापूर येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या डिजिटल तेलचित्राची तोडफोड. संतप्त झालेल्या नागरिकांनी दुकाने बंद ठेवून आरोपीला अटक करण्याची केली मागणी. किनवटच्या इस्लापूर येथे सध्या तणावपूर्ण शांतता. नांदेडच्या किनवट तालुक्यातील इस्लापूर येथील मुख्य चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या डिजिटल बोर्डाच्या तेलचित्राची तोडफोड केल्याची घटना समोर आली आहे. सदरील घटना काही वेळातच सर्व पसरल्याने इस्लापूर शहरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. संतप्त झालेल्या नागरिकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या तेलचित्राची तोडफोड करणाऱ्याला तात्काळ अटक करा अशा मागणीचे निवेदन भाजपाचे तालुका अध्यक्ष सूर्यकांत आरंडकर यांच्या अध्यक्षतेखाली इस्लापूर पोलिसांना निवेदन देत येथील नागरिकांनी काही काळासाठी मार्केट बंद ठेवून मागणी केली आहे. इस्लापूर पोलिसांनी वेळप्रसंग साधत CCTV फुटेजचे आधार करत आरोपी निष्पन्न झाल्याचे सांगत आरोपीला काही काळातच अटक करू अशी आश्वासन इस्लापूर पोलिसांनी देऊन तणावपूर्ण शांतता केली आहे.
आताचं नियोजन काय करावं? बसवायचं नियोजन करा. पहिले दोन्ही पैसे देऊन टाका.
करू करू त्याला.
बोला की.
ओ भुजंग पाटील, असं या इकडे.
आपलीच माणसं.